हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साडी हा भारतीय संस्कृतीचा अतिशय जवळचा संबंध आहे पावसाळा हिवाळा उन्हाळा अशा कोणत्याही ऋतूत साडी शोभते तसेच कोणत्याही ऋतूत स्त्रियांचे शरीर साडीमुळे झाकलेले राहते आज सोशल मीडियावर साडी वैशिष्ट्यपूर्ण शैली ट्रेंड होताना दिसत आहे तर मैत्रिणी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चंदेरी कॉटन साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉट नक्की बघा सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा मल्टी थ्रेड बांगडी डिझाईनच्या चंदेरी कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत संपूर्ण साडी ही एकाच कलरमध्ये असून साडीवर मल्टी एम्ब्रॉयडरीचे थ्रेड वर्क केलेले आहे या साडीमधील प्रत्येक कलर हा सुंदर आहे या साडीवर रेडी टू वेअर साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाउजही दिलेला आहे हा ब्लाऊज पोटली डिझाईनमध्ये असून ब्लाऊजवर मल्टी कलरमध्ये फ्लावर एम्ब्रॉयडरीचे वर्कही केलेले आहे सर्वात जास्त आरामदायी आणि नेसायलाही सोप्या असणाऱ्या साड्या म्हणजे कॉटन साड्या कोणत्याही वयाच्या स्त्रिया या साड्या नेसू शकतात ऑफिस वेअर फॉर्मल वेअरसाठी स्त्रिया जास्तीत जास्त कॉटन साड्या नेसण्यासाठी प्राधान्य ने देतात जर तुम्हाला कॉटन साड्या नेसायला आवडत असतील आणि खास उन्हाळ्यासाठी जर तुम्ही कॉटन साडी घेणार असाल तर अशा चंदेरी कॉटन साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे आणि दिवसभर जरी तुम्ही ही साडी नेसली तरी तुम्हाला या साडीचा कंटाळा येणार नाही ना अशा या सुंदर कॉटनच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता तर मैत्रिणी आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्स मध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून क्लिक करा धन्यवाद